रवींद्र चव्हाण यांना सिंधुदुर्ग लोकसभेची उमेदवारी मिळणार का यावर आता चांगलीच राजकीय चर्चा रंगली आहे. यावरच आता किरण सावंत यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हटले आहे की रवींद्र चव्हाण हे माझ्या मोठ्या भावाप्रमाणे आहेत. त्यांना जर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाली तर मी नक्कीच त्यांचा प्रचार करेन. रवींद्र चव्हाण हे महायुतीमधील एक घटक आहेत. वरिष्ठ पातळीवरून जो उमेदवार देतील तुम्हाला मान्य असेल. माझे व्हॉट्सअप स्टेटस हे फुकट प्रसिद्धी मिळावी यासाठी होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वरिष्ठ पातळीवरील सर्व मंडळी जो निर्णय घेतील तो उमेदवार आणि मला मान्य असेल. रत्नागिरी सिंधुदुर्गात सगळ्या मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार हा सहज निवडून येऊ शकतो असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा. रवींद्र चव्हाण हे महायुतीतलेच आहेत आणि ते मला मोठ्या भावासारखे आहेत. त्यांची इच्छा जर असेल आणि एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, नारायण राणे साहेब, नंतर इतर सर्व आमदार नितेश राणे, शेखर निकम या सगळ्यांचा आढावा घेऊन तो निर्णय घेतला जाईल. आणि मला असं वाटतं की रवी चव्हाण जरी उभे राहिले तरी मी त्यांचा प्रचार जोरात जोरात करेन. ती मोफत प्रसिद्धी मिळण्याकरता आहे.
स्टेटस नेमकं काय काय आहे आणि काय नाही?
खरंच मोफत प्रसिद्धी मिळण्यासाठी, नाहीतर कशाला तुम्ही आज आला असता माझं शूटिंग घ्यायला.
सोशल मीडियावरती असं एक येतं की दोस्तात दोस्तीमध्ये कुस्ती.
नाही नाही, बिलकुल
पण तुम्ही देखील इच्छुक आहात या लोकसभेसाठी. पक्षानं जर तुम्हाला हे दिलं, तिकीट दिलं तर तुमचा काय निर्णय असेल?
शंभर टक्के निवडणूक लढवणार. हे बघा, आज सिंधुदुर्गमध्ये राणेसाहेबांचं राणेसाहेबांचं निलेश राणेंचं, नंतर नितेश राणेंचं, रवींद्र चव्हाण साहेबांचं, केसरकर साहेबांचं, तसंच राजन तेली साहेबांचं हे काय म्हणतात त्याला, वर्चस्व आहेच. त्याच्यामुळे त्यांना सोबत घेऊन त तसंच त्यांना सोबत घेऊनच करावं लागेल आणि ते जे निर्णय घेतील वरिष्ठ, हा निर्णय मला मान्य असेल.
शिवसेना आणि भाजपमध्ये लोकसभा आणि रत्नागिरी विधान लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्यामध्ये रस्सीखेच सुरू झालेला आहे.
बिलकुल नाही. आणि रसिकेत चालू असले तरी वरती बघणारे आहेत ना, भावाप्रमाणेच आहे. त्यांनी झालं काय, उद्याने झालं काय, मी झालं काय, हे एकच आहे, काही फरक नाही.
या संदर्भात उदय सामंत तुमचे बंधू आहेत, त्यांच्याशी काही चर्चा वगैरे काय झाली का?
नाही नाही, काही चर्चा झाली नाही. पण आज एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. शेखर निकम साहेब याचं चिपळूण मतदारसंघावरती वर्चस्व आहे. तसंच उदयकडे हा मतदारसंघ, रत्नागिरीचा मतदारसंघ उदयचं वर्चस्व आहे. लांजा राजापूरमध्ये आपण डेव्हलप करूच, जरी आज तिथे कोणी आपला नेतृत्व नसलं तरी. देवगडमध्ये नितेश राणेंचं वर्चस्व आहे. निलेश राणे जोमाने काम करतात कुडाळ मालवणसाठी आणि केसरकर साहेब आणखी राजन तेली साहेब या सगळ्यांचं पाठबळ जर असेल तर महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी सीट निवडून येतील. आणि राणे राणेसाहेबांनी असं मला, रवी चव्हाण साहेबांनी मला सांगितलेलं आहे.
रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांचा प्रचार जोरदार करणार का?
शंभर टक्के.